नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. खूप दिवसापासून हा व्हिडिओ मला अपलोड करायचा होता. याच्यामध्ये तुमच्यासाठी मी इंग्लिशचे जे काही टायपिंगसाठी लागणारे जे काही स्पीड पॅसेज आहेत हे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. या अगोदर मी एक खूप दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये मराठीचे मी पन्नास पॅसेज तुम्हाला दिले होते. जर तुम्हाला ते जर माहिती नसेल तर तुम्ही ते जे काही हा अशा प्रकारची त्याची म्हणजे तुम्हाला हे भेटून जाईल व्हिडिओ आहे, ज्याच्यावर त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट लिहिलेलं आहे की मराठीचे पन्नास स्पीड पॅसेज आहेत. हे बघा इथे दिसत असेल. मी तुमच्यासाठी त्या हा जो व्हिडिओ मी जो अपलोड करणार आहे, जो इंग्लिशचे पन्नासचे स्पीड पॅसेज आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे जे काही मराठीचे जे काही पॅसेज आहेत यांची जी काही लिंक आहे ती मी त्या पॅसेजमध्ये तुम्हाला टाकून देणार आहे. ओके, मग तुम्ही तिथून काय करा, ते डाउनलोड करून तुम्ही मराठीची सुद्धा सेपरेट प्रॅक्टिस करू शकता. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला इंग्लिशचे पन्नास पॅसेज मी तुम्हाला देणार आहे. आणि हे जे पन्नास पॅसेज आहेत हे कोणासाठी उपयोगी आहेत, तर जे कोणी जी सी सी टी बी सीचे जे काही विद्यार्थी आहेत ज्यांना घरी बसून कम्प्युटर टायपिंगची प्रॅक्टिस करायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे उपयोगी आहेत. त्यानंतर एम पी एस सी वगैरे किंवा इतर गव्हर्नमेंट नोकरीसाठी जे कोणी टायपिंग एक्झामची प्रॅक्टिस करतात ते त्या मुलांसाठी सुद्धा हे उपयोगी आहेत. त्यानंतर आपले जे काही न्यायालय भरती, जिल्हा न्यायालयाची जी काही भरती आहे त्या भरतीच्या मुलांसाठी सुद्धा हे जे फी स्पीड पॅसेज आहेत हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. ओके, ते जे पॅसेज आहेत ते मी तुम्हाला एकदा दाखवते. हे ते पॅसेज आहेत. टोटल सव्वीस पेजेसमध्ये तुम्हाला हे पॅसेज जे आहेत ते भेटून जातील. आता हे जे पॅसेज आहेत ते तीसच्या स्पीडचे आहेत, म्हणजेच काय थर्टी डब्ल्यू पी एम. फॉर्टीचे मी अजून दिलेले नाहीयेत. जर तुम्हाला फॉर्टीचे सुद्धा जर हवे जर असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला हे जे पॅसेज आहेत अशाच प्रकारचा एक व्हिडिओ बनवून मी तुम्हाला फॉर्टीचे पॅसेज जे आहेत ते तुमच्यासाठी घेऊन येईल. पण तुमचं थर्टीमध्ये सुद्धा काम भागून जाईल असं मी तुम्हाला नक्कीच त्याची गॅरंटी देऊ शकते. एका पेजवर एका पेजवर मी तुमच्यासाठी दोन स्पीड पॅसेज टाकलेले आहेत की जेणेकरून ती पी डी एफ जास्त मोठी नको व्हायला. मग तुम्ही ते घेऊन तुम्ही काय करू शकता, प्रॅक्टिस करू शकता. ओके, आता हे बघा दोन पॅरेग्राफ असतात ते, तीसचा जो काही स्पीड असतो त्यांच्यासाठी दोन पॅरेग्राफ असतात ते. आणि हा जो म्हणजे पॅसेज आहे, एक पॅसेज तुम्हाला सात मिनिटामध्ये तो तुम्हाला टाईप करायचा आहे. जर तुम्ही हा एक पॅसेज जो आहे तो सात मिनिटामध्ये जर टाईप करता तर याचा अर्थ तुमचा तीसचा जो स्पीड आहे तो तुमचा काय झाला, कव्हर झाला. आणि तुम्हाला असं वाटलंच की बाबा मला फॉर्टीचा कव्हर करायचं, तर हा जो खालचा पॅसेज आहे याच्यामधला अजून एक पॅरेग्राफ याच्यामध्ये ॲड करा, म्हणजे तीन झाले तुमचे. तीन पॅरेग्राफ जर झाले आणि तीन पॅरेग्राफ जर तुमचे सात मिनिटामध्ये जर टाईप जर करून जर होता ते, तर याचा अर्थ तुमचा फॉर्टीचा स्पीड जो आहे तो तुम्हाला आलेला आहे. ओके, आता याच्यामध्ये जे कोणी जिल्हा न्यायालयामधले जे काही मुलं आहेत तुम्ही याची प्रिंटआउट काढून तुमच्या डेस्कच्या बाजूला किंवा तुमच्या कम्प्युटरच्या बाजूला ठेवून हे बघून बघून तुम्ही काय करू शकता, टायमिंग म्हणजे तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आणि सात मिनिटाचा हा जो अवधी आहे तो जी सी सी टी बी सीच्या मुलांसाठी असतो. जे न्यायालय भरतीचे जे काही मुलं आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला हा जो एक पॅसेज जो आहे तो तुम्हाला दहा मिनिटामध्ये तुमच्या एक्झाममध्ये तो कंप्लीट करायला सांगितलेला आहे. तर मी तर बोलेल की दहा मिनिटाचा तुम्ही वेळ न लावता तुम्ही सात मिनिटाचाच वेळ लावा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तिथे एक्झाममध्ये गेल्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. ओके, मी या म्हणजे हा जो विषय आहे तो जास्त लेंदी नाही खेचत आहे, कारण याच्यामध्ये आता बोलण्यासारखं काही विशेष नाही आहे. फक्त मला तुमच्यापर्यंत हे जे काही पॅसेज जे आहेत ते तुम्हाला पोहोचवायचे आहेत. आता ही जी पी डी एफ आहे ती तुम्हाला कशी मिळून जाईल, तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे SOFT-TECH COMPUTER EDUCATION ह्या नावाचं. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा टाकून देते. मग तुम्ही काय करा, त्या टेलिग्राम चॅनलवरून हे जे काही पॅसेज आहेत, टोटल पन्नास पॅसेज आहेत वीस पेजेसमध्ये, तर ते तुम्ही काय करा, डाउनलोड करून घ्या. ओके, बाकीची मुलं तुम्ही एका बाजूला ही पी डी एफ आणि दुसऱ्या बाजूला नोटपॅड असं ठेवून तुम्ही काय करू शकता, प्रॅक्टिस करू शकता. जिल्हा न्यायालयाचे जे काही मुलं आहेत फक्त त्यांना प्रॅक्टिस करताना तुम्ही प्लीज प्रिंटआउट याची काढून घ्या आणि मग प्रिंटआउट तुमच्या मशीनच्या तिथे बाजूला ठेवायची. तुम्हाला जसं सोपं पडेल तसं डावीकडे ठेवा किंवा उजवीकडे ठेवा आणि मग ती बघून तुम्हाला काय करायची, प्रॅक्टिस करायची. का तर तुमची जी परीक्षा आहे ती तुमची परीक्षा अशाच पद्धतीने कोर्टामध्ये घेतली जाते आणि ती सवय तम-, तुम्हाला इथूनच लागावी म्हणून ह्या काही गोष्टी ज्या आहेत त्या मला मी तुम्हाला सांगते. ओके, व्हिडिओ जर आवडला जर असेल तर आपल्या चॅनेलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याकडनं मी जेव्हा मराठीचेही पॅसेज दिले पन्नास किंवा आता इंग्लिशचे सुद्धा मी तुमच्यासाठी पन्नास पॅसेज दिले, मी तुम्हाला कुठलाही पॅसेज विकत घ्यायला सांगत नाहीये की तुम्ही मला जीपे करा किंवा फोनपे करा मग तुम्हाला तुमची ही जी काही प्रॅक्टिस फाईल आहे ती तुम्हाला भेटून जाईल, असं मी काही करत नाही. मला फक्त तुमच्याकडनं एवढंच अपेक्षित आहे की प्लीज प्लीज तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लस तुमचे जे कोणी मित्रमैत्रिणी असतील त्यांना आपल्या चॅनेलबद्दल सजेस्ट करा. व्हिडिओ आवडत असेल तर पुन्हा एकदा सांगेल, लाईक अँड सबस्क्राईब. धन्यवाद.